6 ऑगस्टपासून रेशन कार्ड आणि गॅस सिलेंडर संदर्भात काही महत्त्वाचे बदल लागू होणार आहेत. हे नवे नियम देशभरातील लाखो लाभार्थ्यांसाठी सोपे आणि पारदर्शक बनवणार आहेत. या बदलांमुळे सरकारी योजनांचा लाभ योग्य आणि पात्र व्यक्तींपर्यंत पोहोचण्यास मदत होणार आहे. तसेच फसवणुकीला आळा घालण्यासाठीही हे नियम प्रभावी ठरतील. रेशन कार्डसाठी नवीन नियम. रेशन कार्डधारकांसाठी सरकारने अनेक सुविधा सुरू केल्या आहेत. आता रेशन कार्डची माहिती ऑनलाईन अपडेट करता येईल. यामुळे तुम्हाला कार्यालयात जाण्याची गरज भासणार नाही. या बदलांमुळे ऑनलाईन KYC करणे सोपे होईल. ज्यांची रेशन कार्ड रद्द झाली आहेत किंवा ज्यांना काही माहिती अपडेट करायची आहे, तेही या नव्या प्रणालीचा वापर करून सहज सुधारणा करू शकतील. One nation one ration card या योजनेमुळे आता तुम्ही देशात कुठेही कोणत्याही रेशन दुकानातून धान्य घेऊ शकता. यासाठी तुमचे राशन कार्ड आधार कार्डशी जोडणे अनिवार्य आहे. यामुळे कामासाठी किंवा अन्य कारणांसाठी बाहेर राहणाऱ्या लोकांना आपल्या मूळ राज्याच्या रेशनचा लाभ कोठेही घेता येईल. गॅस सिलेंडरसाठी नवे नियम. गॅस सिलेंडरच्या नियमामध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. KYC अनिवार्य. आता गॅस बुकिंगसाठी KYC करणे अनिवार्य आहे. यासाठी तुमचे आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक करणे आवश्यक आहे. OTP आधारित डिलेव्हरी. गॅस सिलेंडरची डिलिव्हरी घेताना तुमच्या मोबाईलवर एक OTP, one time password येईल. तो OTP सांगितल्यावरच तुम्हाला सिलेंडर मिळेल. यामुळे चुकीच्या व्यक्तीच्या हातात सिलेंडर जाण्याची शक्यता कमी होईल. सिलेंडरमध्ये चिप. प्रत्येक सिलेंडरमध्ये एक छोटी चिप बसवण्यात आलेली आहे. या चिपमुळे तुम्ही सिलेंडरची स्थिती आणि गॅस गळतीसारख्या महत्त्वाच्या गोष्टी ऑनलाईन तपासू शकता. सिलेंडरची मर्यादा. सरकारने एका कुटुंबाला एका वर्षात मिळणाऱ्या सिलेंडरची संख्या 6 ते 8 इतकी मर्यादित केली आहे. यामुळे गॅसचा अपव्यय थांबेल आणि सबसिडीचा योग्य वापर होईल. या बदलांचा फायदा काय? सरकारने लागू केलेले हे नियम गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना मदत करण्यासाठी तयार केले आहेत. या बदलांमुळे सरकारी वितरणातील गैरव्यवहार कमी होऊन रेशन आणि गॅस सबसिडीचा फायदा गरजूंपर्यंत पोहोचेल. सुविधा आणि सुरक्षा. ऑनलाईन सुविधांमुळे तुम्ही तुमच्या कागदपत्रांची माहिती वेळेवर अपडेट करू शकाल. तसेच OTP आधारित डिलिव्हरीमुळे सुरक्षा वाढेल. पारदर्शकता. या नव्या नियमांमुळे रेशन आणि गॅस वितरणाची संपूर्ण प्रणाली अधिक पारदर्शक होईल. डिजिटल आणि जलद सेवा. आधार आणि डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून रेशन आणि गॅसचा लाभ जलद मिळेल. यामुळे सरकारी योजनांचा फायदा घेणाऱ्यांसाठी ही प्रक्रिया अधिक सोपी आणि विश्वासार्ह होईल.
हे नवे नियम 6 ऑगस्टपासून लागू झाल्यानंतर रेशन आणि गॅसच्या सरकारी मदतीची व्यवस्था अधिक सुलभ आणि सुरक्षित होईल. यामुळे सर्वसामान्यांना या योजनांचा पुरेपूर लाभ मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.